महाराष्ट्रात खानदेश, विदर्भ आणि मराठवाड्यात कपाशी लागवड मोठ्या प्रमाणात होते. कपाशी पिकामध्ये पांढरी माशी, मावा, तुडतुडे, फुलकिडे आणि गुलाबी बोंडअळी या किडींचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसून येतो. या किडींशिवाय कपाशी पिकामध्ये आढळणारी राखाडी भुंगा ही साधारण कमी नुकसानकारक कीड म्हणून ओळखली जायची. पण अलीकडच्या काळात ही कीड कपाशीतील मुख्य कीड होण्याच्या मार्गावर आहे. बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये या किडीबाबत संभ्रमता आढळून येते. बहुतांश शेतकरी या किडीला मित्र कीटक समजत आहेत, पण या किडीमुळे मोठं नुकसान होऊ शकतं. या किडीची लक्षणे कशी ओळखायची आणि नियंत्रणासाठी उपाय काय करायचे याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. कपाशीमधील कपाशीवरील राखाडी भुंगा म्हणजेच कॉटन ॲश विव्हिल या किडीच्या सुमारे साडेतीनशे प्रजाती आहेत. त्यापैकी तीन ते चार प्रजाती प्रामुख्याने आपल्याकडे दिसून येतात. ही कीड प्रामुख्याने पानं आणि फुलांचं नुकसान करते. या किडीमुळे साधारण जास्त नुकसान होत नाही, पण वांगी पिकात साठ टक्क्यांपर्यंत नुकसान होऊ शकतं. याशिवाय ही कीड आंबा, लिंबू, ज्वारी, बाजरी, मका, सूर्यफूल आणि रताळी या पिकातही दिसून येते. या किडीच्या प्रादुर्भावाची लक्षणे पिकाच्या वाढीच्या कोणत्याही अवस्थेत म्हणजेच रोप अवस्थेपासून पीक काढणीपर्यंत दिसून येतात. अगदी सुरुवातीच्या दोन पानांवर देखील लक्षणे दिसून येतात. सुरुवातीला पाने कुरतडलेली किंवा पानांना छिद्र पडलेली दिसतात. कुरतडलेली जागा इंग्लिश you किंवा व्ही आकाराची दिसते. अंड्यातून निघालेली अळी जमिनीमध्ये मुळांवर आपली उपजीविका करते, त्यामुळे झाडं कमकुवत होतात. प्रादुर्भावग्रस्त झाडं सहज उपटून येतात. मुळांना नुकसान केल्यामुळे जमिनीद्वारे होणाऱ्या रोगांचा प्रादुर्भाव पिकामध्ये होण्याची शक्यता जास्त असते. प्रौढ भुंगे पानाच्या कडा खातात, काही वेळा संपूर्ण पानाचं नुकसान करतात, त्यामुळे पानांची कार्यक्षमता कमी होते. काही भागात झाडे जळाल्यासारखी दिसतात. आता पाहूया या किडीचं नियंत्रण कसं करायचं. सुरुवातीला प्रौढ भुंगे गोळा करून नष्ट करावेत. नीम पेंड एकरी शंभर ते दोनशे किलोप्रमाणे शेवटच्या नांगरणीच्या वेळी द्यावी. पीक फेरपालट करावी. यजमान पिकांची विशेषतः वांग्याची लागवड शेताजवळ असू नये. बिवेरिया बॅसियाना, मेटारेझिम यासारख्या जैविक कीटकनाशकांची जमिनीवर फवारणी करावी किंवा शेणखतामध्ये मिसळून त्यानंतर वापर करावा. जमिनीमध्ये परोपजीवी सूत्रकृमींचा वापर करावा. रासायनिक पद्धतीने नियंत्रण करताना शिफारशीत कीटकनाशकामध्ये डायमिथोएट तीस टक्के ई सी किंवा बायफेनथ्रिन आठ टक्के अधिक क्लोथियानिडिन दहा टक्के एस सी या संयुक्त कीटकनाशकाची फवारणी करावी. अशा प्रकारे या किडीवर नियंत्रण मिळवता येतं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा आणि Agrowonला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.